दुकान आहेत, 6 ते 7 दुकान आहेत वसईमध्ये आणि लोकांच्या जीवनाशी खेळतोय आणि सगळं एक्सपायरी डेटचा माल आहे. आम्हाला ह्याला नाही, ह्याला जो माल जो सप्लाय करतो ना तो आम्हाला पाहिजे. ह्याला जो माल सप्लाय करणारी मोठी चेन असणार तो आम्हाला पाहिजे. म्हणून ह्याच्यावर FIR करा. FIR तुम्ही बोलून घ्या, वाटल्यास मी सिनियर साहेबांशी बोलतो, DCPशी बोलतो, वाटल्यास तुम्ही बोलतो. दूध बिस्किट आहे, buy one get one free, याची एक्सपायरी 6 महिने अगोदर गेलेली आहे, बरोबर. हे बघा, 250 रुपयाचं 149 देतो, याची पण एक्सपायरी गेलेली आहे. प्रिया गोल्डचं पण तसंच आहे. या सगळ्यांची एक्सपायरी 6 महिने, 3 महिने, 2 महिने झालेली आहे आणि हे रॅकेट आहे. म्हणजे फ्रूट अँड ड्रगवाले येतात, हप्ते घेऊन जातात. इकडचे नगरसेवक सगळ्यांकडनं मला वाटतं हप्ते घेतात. एकतर ठेलेवाल्यांकडून हप्ते घेतात, बसेस उभे राहतात त्यांच्याकडून हप्ते घेतात, त्यांच्याकडून पण घ्यायला लागला का असं मला वाटायला लागलंय. नगरसेवक का झोपलेले आहेत का इकडे?
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. लो मार्ट मध्ये सामान खरेदी करताय, कृपया सावधान. ही बातमी खास करून तुमच्यासाठी आहे. कमी किमतीत वस्तू मिळतात म्हणून लो मार्ट मधून आपण घराच्या वस्तू खरेदी करतो, परंतु या वस्तू एक्सपायर झालेल्या विकल्या जातात, ज्यांनी तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. ही बातमी देखील अशीच आहे. आगरी सेनेने चक्क विरार मनवेलपाडा या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन करत हा प्रकार उघडकीस केलेला आहे. पाहूया या दरम्यान Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील काका नेमकं काय म्हणाले.
विरार गावातली वाईट परिस्थिती. लो मार्ट मध्ये सगळं जे धान्य मिळते आहे, ऑइल आहे, बिस्किट आहे, क्रीम आहे, पाणी आहे आणि खाण्याचे पदार्थ आहेत, चॉकलेट आहेत, सगळे एक्सपायरी डेट 3 ते 6 महिने एक्सपायरी डेट झालेली विकली जात आहेत. आणि त्याच्यावर आता विरार पोलीस स्टेशनला पण आम्ही कंप्लेंट केलेली आहे आणि फ्रूट अँड ड्रग्सचे जे लोक आलेले आहेत त्यांनी पण कंप्लेंट केलेली आहे. पण त्यांचा कारभार एकदम संथ आहे असं मला वाटतं. ज्या माणसाने येथील लोकांच्या जीवाशी खेळतोय, हा ह्याचे 6 ते 7 छोटे हे लो प्राइस मॉल अख्ख्या वसई नालासोपारा मध्ये आहेत, वसई नालासोपारामध्ये आहेत आणि त्याच्यावर अशा प्रकारे लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी माझं पोलीस प्रशासन आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना विनंती आहे. कारण लोकांच्या जीवाशी खेळणारे हे नरधाम आहेत असं मला वाटतं.
आता तुमच्याकडून काय कारवाई करण्यात आली आणि जे फूड इन्स्पेक्टर होतं त्यांचं या विषयावरती काय म्हणणं आहे?
आता त्यांचं म्हणणं आहे ते सील लावतात, त्या 5 ते 6 दुकानांना सील लावतात आहेत, परंतु त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे आणि त्याच्यावर नोटीस लावतात आहेत आणि त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
पुढची आगरी सेनेची भूमिका काय असेल हे सगळं नाही झालं तर?
त्याच्यावर जर यांनी जर फूड अँड ड्रग्ज आणि पोलिसांनी जर योग्य कारवाई केली नाही तर ह्याच्यात LAQ होणार आणि ह्याच्यावर लिगल वेने जे आमचे वकील सांगतील त्याप्रमाणे यांच्या विरुद्ध लढणार आणि यांना जेलमध्ये टाकण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आपल्याला कमी किमतीत वस्तू मिळतात त्यासाठी आपण लो मार्ट सारख्या दुकानात जाऊन या वस्तू खरेदी करतो, परंतु या वस्तू एक्सपायर निघालेल्या आहेत आणि हा सगळा प्रकार आगरी सेनेने उघडकीस आणलेला आहे. फूड इन्स्पेक्टर यांनी देखील कारवाई केलेली आहे, परंतु या मार्टचा मालक फरार असल्यामुळे दुकान खोलता आलं नाही. असं असताना आयुक्ताने आदेश दिलेले आहेत की जोपर्यंत हा मालक येत नाही तोपर्यंत हा दुकान बंदच असेल. आपण जर या दुकानातून वस्तू खरेदी केल्या असतील तर कृपया करून आपली वैद्यकीय तपासणी करून घ्या. आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून टॉप 10 महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.